मित्रांनो, साडेसहा वाजलेत आणि ही रेलचेल बघताय तुम्ही. मैदान चालू याच्या मार्गावर आहे, पण ह्या मैदानात सगळ्यांना एक अट्रॅक्शन असतं की नक्की पैरे कोणावर आहेत. तर बघूया काय काय पैरे प्रमुख कोणा कोणावर कोण पळणार आहे. या माझ्याबरोबर. लकी कोणावर पळणार आहे?
आज मल्हार बरं आहे निगडीच्या
निगडीच्या मल्हार बरोबर. चालेल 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 चालेल, चांगला पायरा केलाय.
साईनाथ वरती.
मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या मैदानात दोन वर्ष म्हणजे पहिलं ज्यावेळेस झालं त्यावेळेस गुलाल आणि नंतर गेल्या वर्षी गुलाल आणि आता तिसऱ्यांदा सज्ज झालाय. पायरा कोणावर आहे? होय होय दादा, दादा गुड मॉर्निंग. पैरा कोणावर आहे आज?
हा, आज हेच आहे आपला शंभू, आपले ह्याचा ते कळ कळंब काय कळंबी कळंबीचा फ्लॅटचा मानकर.
पैरा कुठला शंभू? कळंबीचा फ्लॅटचा मानकरी. फ्लॅटची मानकरी पळणार आहे तशी गाडी. मित्रांनो, जी फ्लॅटची मानकरी जोडी आहे तशी पुसेगावात पळणार आहे. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल. एक मित्रांनो, आत्ता सजावट चाललेलं आहे. बैलाचं नाव हिरा.
हिरा.
पायरा कोणावर आहे?
सातारा थांबा आहे.
सातारच्या थायमान बरोबर. चालेल, ऑल the best. मित्रांनो, बैलगाड्यातील सगळ्यात विक्रमी खरेदी चिक्या. चिक्या कोणावर पळतोय दादा?
क्या दहा दहा सरकार पक्षा.
सरकार. पक्षा, पक्षा आणि चिक्या वासरांचं नियोजन.
हा, वासरा वासरा नियोजन आहे.
हा
रान थोडं उरीचं आहे, मला हलके बैल आहेत म्हणलं, त्याच्यामुळे पळतील.
हा, चालेल चालेल. सगळ्यात मोठं मैदान घेतल्यापासून चिक्याचं. चालेल चालेल, ऑल the best. तर येतो मी नंतर भेटतो. चालू सीझनचा टॉपचा बैल हरण्या, मोरदरीचा हरण्या कोणावर पळतोय आज?
आज घरचा साज कबाली
कबाली, घरचीच गाडी.
करते.
चला, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, घरचा साज पळतोय कबाली आणि हरण्या. मित्रांनो, कोरेगावचा मानकरी असणारा लाडू कोणावर पळतोय आज? लाडू
आज अ, कोरेगाव हिंद केसरी जोडी आहे, स्वराज आणि लाडू.
स्वराज आणि लाडू. कोरेगावात जी गाडी पळाली तीच पळणार आहे.
तीच गाडी आहे हो.
चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
तिकडेच बघतील. मित्रांनो, जसं सांगितलं, हरण्या आणि कबाली पळणार आहे. घरचा साज आणि अनुभवी जोडी एकत्र पळण्याचा, एकमेकांबरोबर असणारे अनुभव असणारी बैल एकत्र पळणार आहेत, कबाली आणि हरण्या. मित्रांनो, बैल तर लांब मानला, अजून येतोय. पैरा कोणाबरोबर आहे?
बवाल म्हणून येत आपला इथल्याचा
हा, किती वर्ष राहिलाय बैल?
बैल आपला दोन हजार बावीस साली इथं दोन नंबर केलेला आहे पुसेगावचं कन्हैयाने.
हा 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 बैला हा
बकासूर बकासूरने सोन्याने एक केलं तर आपण आणि महासरांच्या चिक्क्याने दोन नंबर केलता.
हो बर. बैलाचं नाव एकदा सांगा.
कन्हैया.
कन्हैया. आणि तुमचं?
राहुल जगताप, सासवड.
चालतं, एवढं चालतं, कारण ही लय. मित्रांनो, कॉकटेल टॉपचा बैल आत्ता कोणाबरोबर पळतोय माहीत झालाय पैरा, पण तुम्ही सांगा.
आता सगळ्यांना माहिती झालेलाच आहे पायरा आज आहे मथुर बरोबरच आहे आज.
हा मित्रांनो, मथुर आणि कॉकटेल पळणार आहे आणि ह्या गाडीकडं लक्ष सबंध देशाचं आहे म्हणेन, महाराष्ट्राचं नव्हे. तर ऑल the best.
धन्यवाद.
बोलायला बैलाचं नाव?
तुफान.
तुफान कोणावर पळतोय आज?
तांब्या सरजाबर.
तांब्याचा सर्जा आणि तुफान.
तुफान.
तुफान कुठला आहे?
तांदळगाव.
तांदळगाव. चालेल चालेल. कुठं कुठं गुलाल घेतलेत?
आता मसवडला एक नंबर सरजाबर झाला आहे तांब्याच्या.
हां
याला सायसनब्यात दोन नंबर केला आहे.
हां
चोराडला एक नंबर केला आहे.
हां हां म्हणजे अनुभवी जोडी पळणार, ह्याच्या अगोदर पळणार आहे.
आता तीन नंबर केला आहे. हां, पाहिले.
चालेल. तांबेकरांचा सर्जा आणि तुफान पळणार आहे.
हां.
कितव्या गटात निघाली काय?
गाडी नेल्या दोन तीन चिट्टे आहेत.
आम्ही ती आता ठरवता.
हां.
चालेल, ऑल the best तुम्हाला. महाकाल का?
हम्म वाईचा.
कोणावर पैर आहे?
हे वाकेश्वरची रायफल आहे.
होय.
हम्म.
किती वाजता निघालाय?
आले मुक्कामीच आम्ही रात्री.
हा, बैल आत्ता आलाय.
हम्म बैल आत्ता आले.
चालेल, ऑल the best.
हम्म धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक टॉपचा बैल महाराष्ट्रातील, टिटवी, सुपणेकरांची टिटवी. कोणावर नियोजन असणार आहे?
आपलं घरचंच आहे आज नियोजन.
होय. कोण कुठला पण बैल घरचा साज पळतोय.
दोन बाजी आणि टिटवी. घरचा साज.
बरं, मी असं ऐकून आहे आज लय मोठा योगायोग आहे, सत्तावीस तारीख.
होय.
काय योगायोग आहे?
आज सत्तावीस तारीख आणि ह्याच्या आधी एक दोन हजार नऊ पंच्याण्णवला आपला बैल एक पळत होता सुपण्याचा वळू म्हणून सोन्या, सेम असाच बैल होता.
हां हम्म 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 हम्म
आणि त्यानं त्यावेळेस सत्तावीस तारीखच पुसेगावची त्यावेळेस एक नंबर केलेला.
बघा आणि फिरून बरोबर आता सत्तावीस तारीख आली आणि बैल बी त्या लेवलचा आहे. ऑल the best.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, गेल्या वर्षी गुलाल पात्र असणारा बैल, बैलाचं नाव सांगा.
बादल.
बादल. आणि कोणावर पळणार आहे?
आज शंभू बरं फलटण गॅरेज.
कुठ? बर, फलटण गॅरेज यांचा शंभू. ह्याच्या अगोदर पळली गाडी नऊ बाराला पळेल ना?
हो. नऊ बाराला.
बघा मित्रांनो, पहिली पळायला गाडी आता पळणार आहे. All the best.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, बादल. बादल कोणाबरोबर आहे?
आज नाशिकचं बाहेर आहे.
होय, खूप दिवसांनात.
हम्म. हो.
होय, चालेल. नाशिकचा कुठला?
हा.
नाशिकचा कुठला?
नाशिक शाजी बैलाचं नाव काय रे? हरण्या म्हणून आहे.
नाशिकचा हरण्या.
हां.
ठीक आहे ठीक आहे. बादल आणि हरण्या पळणार आहे. All the best.
Thank you.
मित्रांनो, काय जसं अपेक्षित होतं तसाच पायरा आहे. गेल्या वर्षीचा मानकरी या मैदानाचा राजा, घरणिकीचा राजा आणि अर्जुन पळणार आहे, जसं सगळ्यांना अपेक्षित होतं. हो, आत्ता पळायत निघालेत, तर ही गा गाडी पळेल, एक चांगल्या प्रकारची गाडी. ऑल the best या गाडीसाठी. मित्रांनो, वाटेगावकरांचा पैलवान आलाय. पैलवान कोणाबरोबर आहे?
पैलवान सोन्यावर.
कुठला सोन्या?
गोरख मांगडे.
गोरख मांगडे यांचा सोन्या. ठीक आहे, ऑल the best. मित्रांनो, आत्ता काय काय नंदी येतात आणि आपण दाखवूयात पुढच्या भागात, पण प्रामुख्याने ही आत्ता प्रमुख पैरे आहेत. धन्यवाद.